छान अशी विरघळणारी एकदम छान रेसिपी झालेली आहे, नक्की तुम्ही करून बघा. Sunita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपणाला आवळ्याचा मुरब्बा ही रेसिपी बघायची आहे. हे बघा, आज मी आवळ्याचा मुरब्बा करून दाखवत आहे. हे बघा, हे मुरब्बा जे आहे ना एकदम चवीला छान लागतो आणि आता हिवाळा चालू झालेला आहे, मार्केटमध्ये भरपूर आवळे आलेले आहेत. मी 1 किलो आवळे आणलेले आहेत. हे बघा, असे एकदम छान छोटे छोटे साईजचे मी आवळे घेतलेले आहेत. जास्त मोठे पण नाही घ्यायचे, छोटे छोटेच घ्यायचे. आणि आता मी ही 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी ह्या पाण्यातून बाहेर काढून घेत आहे आवळे. हे बघा, मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला कपडा आहे. आता मी ह्या कपड्यावर सगळे आवळे मी टाकून घेत आहे. हे बघा, आवळे आता हे जे मी टाकलेत कॉटनच्या कपड्यावर, आता हे आपणाला एकदम असं छान स्वच्छ असं पुसून घ्यायचे आहेत. अजिबात पाणी ठेवायचं नाही आपणाला ह्याच्यामध्ये. जर पाणी राहिलं तर आपणाला मुरब्बा वर्ष दीड वर्ष टिकू शकत नाही, त्याच्यामुळे आपणाला हे पाणी अजिबात ठेवायचं नाही. हे बघा, असं एकदम पाणी सगळं पुसून काढायचं आहे. आता मी सगळे आवळे पुसून घेते. हे बघा, मी एकदम छान असे पुसून घेतलेले आहेत स्वच्छ. आता हे जे चमचा असतो आपला, ह्या चमच्यानं आपणाला असे टोक मारून घ्यायचे आहेत. पूर्ण आवळ्याला असे टोक मारून घ्यायचे आहेत. असे जर टोक केलं तर आपले आवळे जे उकडायला ठेवलेले असतात त्याच्यामध्ये सगळं असं एकदम छान उकडले जातात. हे बघा, असे टोक मारून आपणाला सगळे आवळे असे तयार करून घ्यायचे आहेत. आता मी हे सगळे आवळे असे टोक मारून तयार करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी ह्याला सगळे छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता मी ह्याला उकडून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे पाणी ठेवलेलं आहे. आता आपणाला ह्याच्यात आवळे उकडून घ्यायचे आहेत. हे बघा, मी अशा प्रकारे मी चाळणी आता ह्याच्यात ठेवत आहे आणि आपणाला आवळे ह्याच्यात ठेवून द्यायचं आहे. आता आपणाला हे 15 मिनिट उकडून घ्यायचे आहेत. हे बघा, मी आता असं झाकून ठेवत आहे आणि मध्यम गॅसवर 15 मिनिट आपणाला आवळे उकडून घ्यायचे आहेत. हे बघा, आता 15 मिनिट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, एकदम छान झालेले आहेत. आता मी खाली घेते याला. हे आणखीन गरम आहेत. हे बघा, आता आपणाला हे कोरडे करून घ्यायचे आहेत. मी आता एकदम असे स्वच्छ कपड्यावर मी टाकून घेत आहे आवळे पूर्ण.
आणि आपणाला जे पाणी आहे ते आपणाला पाणी अलगद असं पुसून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचं आपणाला. हे जर नाही केलं तुम्ही तर आपल्याला आवळ्याचा जे मुरब्बा आहे ते जास्ती दिवस टिकून राहणार नाही. त्याच्यासाठी आपणाला हे आवळे एकदम असे कोरडे करून घ्यायचे आहेत. हे बघा छान उकडलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, एक फोडून दाखवते. हे बघा मस्त असं उकडलेलं आहे. हे बघा एकदम छान असे उकडून घेतलेले आहेत. 15 मिनिट मी ठेवलेले आहेत आणि आता आपणाला हे एकदम असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आता मी आवळे ही सगळे कोरडे करून घेते. हे बघा मी कोरडी करून घेतलेली कढई आहे. आता मी ही सगळे कोरडे करून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यात टाकून देत आहे. 1 किलो आवळ्याला मी 800 ग्राम गूळ घेतलेला आहे. गूळ असा एकदम बारीक खिसून घेतलेला आहे. हे बघा एकदम छान असे खिसून घेतलेला आहे. आता मी हे गूळ हे आवळ्यामध्ये टाकून देत आहे. हे बघा गॅस मी बंदच ठेवलेला आहे आणि आता मी गॅस चालू करून घेत आहे. हे आता गूळ मी जे आहे ना आता हे मिक्स करून घेत आहे. फुल गॅस ठेवायचा, जोवर आपला गूळ विरघळत नाही तोवर आपणाला गॅस फुलच ठेवायचा आहे. हे बघा मी गॅस मोठा केलेला आहे. अशा प्रकारे आपणाला सगळे हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपणाला सगळं हलवून घ्यायचं आहे. जसा जसा पातळ होईल तसं आपणाला हलवून घ्यायचं आहे. आता छान पातळ झालेला आहे. ह्याच्यावर झाकून घेते आहे. हे बघा असं आपणाला अधूनमधून 10 मिनिटांनी 5 मिनिटांनी असं आपणाला उघडं करून बघायचं आहे आणि जास्त झाकून ठेवायचं नाही, थोडासा उघडं करून ठेवायचं, नाहीतर हे कसं होतंय गूळ आपला उतू येते वर येते, त्याच्यामुळे आपणाला थोडं उघडं ठेवायचं आहे. आपणाला 40 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि अधूनमधून आपणाला थोडं थोडं हलवून घ्यायचं आहे. हे बघा 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण काढून बघू. हे बघा गूळ एकदम पातळ झालेला आहे, छान होत आहे, पाहू शकता. हे बघा मस्त आवळ्याचा सुद्धा कलर चेंज होत आहे. आता आपणाला आणखीन 30 मिनिट ठेवायचं आहे. मध्यमच गॅस केलेला आहे, पाहू शकता. छान आपले एकदम 40 मिनिट झालेले आहेत. आता आपण काढून बघू. मस्त एकदम छान झालेले आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
हे बघा, एकदम छान झालेलं आहे. आता आपणाला ह्याला थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत ठेवून द्यायचं आहे. हे बघा, पाकसुद्धा एकदम छान झालेला आहे, पाहू शकता. हे बघा, एकदम मस्त छान झालेला आहे. थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत ठेवून द्यायचं आणि 6 महिने तुम्ही बाहेर ठेवून दिलं तरी ते छान राहतो आणि नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 1.5 वर्ष नक्की चांगला राहतो. हे बघा, एकदम छान झालेलं आहे.
अशी विरघळणारी एकदम छान रेसिपी झालेली आहे, नक्की तुम्ही करून बघा. हे बघा, लुसलुशीत एकदम नरम पाहू शकता. हे बघा, एकदम पाक एकदम छान धरलेला आहे. हे बघा, पाहू शकता किती छान झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.